चला, नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, विद्यानिकेतन अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर मी Ashok Abuj आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपल्याला गणितातील वर्ग आणि वर्गमूळ याच्यातला चौथा भाग बघायचा आहे. वर्ग आणि वर्गमूळ बघत असताना यापूर्वीचे जे तीन लेक्चर झालेले आहेत ते लेक्चर जर तुम्ही पाहिलेले नसतील तर ते तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून या लेक्चरची तुम्हाला लिंक मिळेल. ठीक आहे, तर आता वर्ग आणि वर्गमूळ बघत असताना आवाज एकदा क्लिअर येतो का? एकदा क्लिअर करा, कमेंट मध्ये यस टाईप करा, म्हणजे जेणेकरून माझ्या लक्षात येईल. चला यस, हा तर आता ओके, वर्ग आणि वर्गमूळ बघत असताना आता बघा, एखादी संख्या अशी दिली असते वर्गमुळामध्ये वर्गमुळामध्ये दोनशे छप्पन, वर्गमुळामध्ये दोनशे छप्पन. आता बघा फक्त कशा संख्या असतात त्या. त्यानंतर अधिक वर्गमुळामध्ये एक्क्याऐंशी. आता हे जे दिले तुम्हाला वर्गमुळामध्ये, हे एका वर्गमुळामध्ये दोन वर्गमूळ दिलेले आहेत. याला सोडवत असताना याला सोडवत असताना उजव्या बाजूकडील जो शेवटचा भाग आहे त्याला अगोदर तुम्हाला सोडवायचा. म्हणजे वर्गमुळामध्ये जशाच तसं ठेवायचं, पुन्हा वर्गमुळामध्ये दोनशे छप्पन्न आहे ते जशाच तसं ठेवायचं, आणि याला सॉल्व्ह करायचं. जर तुम्ही वर्गमुळामध्ये एक्क्याऐंशी याला सॉल्व्ह केलं, तुमच्या लक्षात येतं की त्याची किंमत किती आहे, नऊ आहे. कारण का की वर्गमूळ कसं काढायचं ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता दोन गट करायचे, वर्गमुळामध्ये संख्या असेल तर त्याचे दोन गट, इथे एकच गट आहे, म्हणून काय करायचं आहे तर म्हणून तुम्हाला म्हणून काय करायचं आहे तर एखाद्या संख्येचा वर्ग त्या संख्येच्या वर्गा इतका आहे का ते एकदा बघायचं. या दोघांची बेरीज करायची, अठरा येते, इथं नऊ येते, अठरा ही नऊची दुप्पट आहे. नऊ नऊ एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी वजा करायचे शून्य, म्हणजे एक्क्याऐंशी हा कितीचा वर्ग आहे? नऊचा वर्ग आहे. म्हणून इथं तुम्ही काय केलं, आता दोनशे छप्पन्न प्लस नऊ, दोनशे छप्पन्न अधिक किती येतं? दोनशे छप्पन्न अधिक नऊ जर केलं तर बघा सहा आणि सहा आणि नऊ, सहा आणि नऊ पंधरा, पंधराला पाच होतं, आता आलेला एक, पाच आणि एक सहा, दोनशे पासष्ट. किती येतं? दोनशे पासष्ट. आता दोनशे पासष्ट हा कुठल्या संख्येचा वर्ग आहे का? तर दोनशे पासष्ट हा एकक स्थानी पाच आहे, म्हणजे पूर्ण वर्ग संख्या जर बघितली आपण पंधराची जर बघितली तर पाचा पाचा पंचवीस, किती आहे? पंधराचा जर वर्ग केला तर पाचा पाचा पंचवीस, दोनशे पंचवीस येतात. आणि त्यानंतर डायरेक्ट पंधरा नंतर आपल्याला पंचवीसचा वर्ग करायला लागेल, सहाशे. पंधरा नंतर सोळाचा जर वर्ग केला, सोळाचा जर वर्ग केला तर सहा सहा छत्तीस, एक एक एक, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, किती येतं? सहा पाच दोनशे छप्पन. हे दोनशे छप्पन, ठीक आहे, हे दोनशे छप्पन हा कितीचा वर्ग आहे मग? हा आहे सोळाचा, हा किती आहे? नऊचा वर्ग. या दोघांची बेरीज. आता याला स्वतंत्र ठेवा, त्यानंतर या दोनशे छप्पन याला जर हा याची अशी जर बेरीज केली तर ही दोनशे पासष्ट येईल, चुकीचं होईल. मग नऊ जशाच तसे ठेवले, दोनशे छप्पन हा सोळाचा वर्ग आहे, सोळा आणि नऊ किती आलं? पंचवीस. वर्गमुळामध्ये पंचवीस आहे, वर्गमुळामध्ये पंचवीस आहे म्हणजे किती आलेले आहे? पाच. बघ अशा पद्धतीचं उत्तर तुमचं येत असतं. ठीक आहे, म्हणजे याला नऊ केला अगोदर, नंतर या दोनशे छप्पन ला आपण सोळा केला, तेही वर्गमुळामध्ये आहे, दोघांची बेरीज पंचवीस आली, पंचवीस हा कोणाचा वर्ग आहे? पंचवीस हा पाच. अगदी बरोबर आहे. यस टाईप करा.
कमेंट मध्ये काहीतरी लिहित जा, काहीतरी लिहित जा, गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून, काय जे असेल लक्षात येते किती जण आहेत किती जण नाहीत. तुम्ही नुसते येऊन बघतात, माझ्या लक्षात येत नाही की किती जण आहेत, कोण कोण आहेत. ठीक आहे, तर काहीतरी कमेंट मध्ये लिहित चला, जेणेकरून तुम्हाला आपल्याला काय करता येईल, पुढच्या आणखी चांगली काही उदाहरणं येतील. यस, चला आता वर्गमुळामध्ये दोनशे अठ्ठेचाळीस, आता हे तुम्हाला सोडवायचं, कसं सोडवायचं? वर्गमुळामध्ये दोनशे अठ्ठेचाळीस प्लस वर्गमुळामध्ये बावन्न प्लस सगळं अधिक अधिकच आहे, वर्गमुळामध्ये एकशे वर्गमुळामध्ये एकशे, ठीक आहे. आता हे सगळे वर्गमुळामध्ये वर्गमूळ, वर्गमुळामध्ये वर्गमूळ आहे. अशा वेळी काय करायचं सांगतो तुम्हाला. अशा वेळी तुम्हाला काय करावं लागणार आहे, ठीक आहे, तर अशा वेळी डायरेक्टली तुम्हाला कोणता वर्ग कोणाचा आहे ते बघा. आता इथं जर बघितलं कितीचा वर्ग आहे बारा, बावन्न मध्ये जर बारा ऍड केले तर किती होतात चौसष्ट, चौसष्ट हा कितीचा वर्ग आहे आठचा. आणि एकशे अठ्ठेचाळीस मध्ये दोनशे अठ्ठेचाळीस मध्ये जर आठ प्लस केले तर किती होतात दोनशे छप्पन, दोनशे छप्पन्न कोणाचा आहे सोळा, सोळा मग सोळा उत्तर येतं. हे कशा पद्धतीने आलं तुम्ही लक्षात, इथं एकशे चौवेचाळीस आहे, एकशे चौवेचाळीस हा बाराचा वर्ग आहे, हे बारा या बावन्न मध्ये ऍड केले, ऍड केल्यानंतर चौसष्ट झाले, चौसष्ट हा आठचा वर्ग आहे, हे आठ परत या दोनशे अठ्ठेचाळीस मध्ये प्लस केले आणि मग दोनशे छप्पन्न, दोनशे छप्पन्न हा कितीचा वर्ग आहे सोळाचा वर्ग असा आहे. किंवा स्टेप स्टेपने जर तुम्हाला करायचं असेल तरी तुम्ही करू शकता. ठीक आहे, एकदम स्टेप स्टेपच्याच माध्यमातून जर तुम्हाला करायचं तर तसंही तुम्ही करू शकता. आता तुम्हाला तेही सांगतो. ठीक आहे, एक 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 कसं सॉल्व्ह करायचं ते सांगतो. ठीक आहे, बघा आता. ठीक आहे, आता एकशे चौवेचाळीस बाराचा वर्ग आहे, त्याच्यानंतर मग तुम्ही इथं डायरेक्टली आहे तसं लिहून घ्या, आहे तसं लिहून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. दोन दोनशे अठ्ठेचाळीस प्लस कंसामध्ये बावन्न अधिक हे किती आलेले आहे पुन्हा मग कंसामध्ये वर्गमुळामध्ये दोनशे अठ्ठेचाळीस प्लस बावन्न अधिक बारा चौसष्ट, चौसष्ट किती होणार आठ. मग कंसामध्ये दोनशे अठ्ठेचाळीस प्लस आठ वर्गमुळामध्ये आणि मग पुन्हा वर्गमुळामध्ये किती दोनशे छप्पन आणि मग बरोबर किती येतं की असं सगळं सगळं एकदम सहजासहजी आहे, फक्त तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला ठीक आहे. हे झाले अपूर्णांक. अपूर्णांक जर एकात एक असतील तर मग काय, अपूर्णांक जर एकात एक असतील समजा वर्गमुळामध्ये बत्तीस आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर अधिक वर्गमुळामध्ये अठ्ठेचाळीस, अधिक वर्गमुळामध्ये अठ्ठेचाळीस भागिले, मग असेही प्रश्न असतात, वर्गमुळामध्ये आठ वर्गमुळामध्ये बारा. आता बेरीज बेरीज आहे आणि अपूर्णांकामध्ये दिलेले आहे. आता ज्यावेळेस असं अपूर्णांकामध्ये दिलेलं असतं त्यावेळेस काय करायचं असतं तुम्हाला, त्याचा काय करायचा असतो गुणाकार, त्याशिवाय ते सुटत नाही. ठीक आहे. मग आता याला तुम्हाला छेद समान करून घ्यायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, त्याचे फॅक्टर पाडावे. बत्तीस अठ्ठेचाळीस आठ बारा यांचे फॅक्टर पाडत असताना काय करावं लागेल मग तुम्हाला, बघा बत्तीस बत्तीस ला कसं लिहिता येईल आपल्याला, सोळ दोन्ही बत्तीस असं लिहिता येईल का रे, सोळ दोन्ही बत्तीस असं लिहिता येईल का? मग सोळा गुणिले दोन लिहिलं काय आणि डायरेक्टली बत्तीस लिहिलं काय, एकूण एकच आहे की नाही, बरोबर आहे. मग अठ्ठेचाळीस ला तसंच आहे, सोळा गुणिले तीन लिहिलं, सोळा गुणिले तीन सोळा ते अठ्ठेचाळीस, वरचं सॉल्व्ह झालं. आता बघा आठ ला कसं लिहायचंय आपल्याला, याच फॉर्मॅट मध्ये लिहायचंय, चार गुणिले दोन, चार गुणिले दोन आणि अधिकचं चिन्ह जशाच तसं. बाराला चार गुणिले तीन आपण लिहू शकतो, बाराला काय लिहू शकतो, चार गुणिले तीन. ठीक आहे. आता इथपर्यंत क्लिअर झालं तुमचं नेमकं कशा पद्धतीने याला आपण सोडवू. ठीक आहे. आता याला थोडंसं बाजूला ठेवू. ठीक आहे. मग आता पुढे कसं सोडवायचं, तर चार कॉमन घ्यावा लागेल, या दोघांमधला चार कॉमन घ्यावा लागेल ना. जर आपण याच्यातला चार कॉमन घेतला तर चार बघा कसं येतं, चार वर्गमुळामध्ये दोन, चार वर्गमुळामध्ये दोन आणि अधिक चार वर्गमुळामध्ये तीन, अधिक चार वर्गमुळामध्ये तीन.
भागिले आता इथं कॉमन काय येईल तुमचा, तर इथं दोन कॉमन येईल, बरोबर आहे. दोन वर्गमुळामध्ये दोन अधिक दोन वर्गमुळामध्ये तीन, जशाच तसंच आहे. आता या दोघांचा जर कॉमन काढला किंवा या दोघांना पुढे सॉल्व्ह केलं कशा पद्धतीने येते बघा. ठीक आहे. आता याला सोडवत असताना बघा आता हे चार तर कॉमन निघलाच, कंसामध्ये वर्गमुळामध्ये दोन अधिक वर्गमुळामध्ये तीन, कंस बंद भागिले आता हे दोन कॉमन काढला, दोन कॉमन काढला, वर्गमुळामध्ये दोन अधिक वर्गमुळामध्ये तीन. आता भागाकारामध्ये जर सारख्या सारखे पद असतील, भागाकारामध्ये जर सारखे पद असतील तर त्याची आपल्याला काय करता येईल, काटाकाटी. म्हणजे वर्गमुळामध्ये दोन अधिक वर्गमुळामध्ये तीन भागिले वर्गमुळामध्ये दोन अधिक वर्गमुळामध्ये तीन कट झालं, शिल्लक काय राहिलं, चार छेदस्थानी दोन राहिले, बे एक बे बे दोन्ही चार, तर किती राहिले फक्त दोन राहिले. ठीक आहे. तर या पद्धतीनं तुम्हाला काय करता येतं ते सोडवता येतं, या पद्धतीने सोडवावं लागतं बघा. आणि याचा काय, याचा तुम्हाला सराव व्यवस्थित सराव केला तर हे प्रश्न जशाच तसे तुमचे सुटत असतात. ठीक आहे. आणि जर तुम्ही सराव केला नाही तर परीक्षेमध्ये याच प्रकारचे प्रश्न येतात आणि तुम्हाला मात्र यायला लागतं. त्यासाठी विचार करा, चांगल्यात चांगला सराव तुम्ही करणं अपेक्षित आहे. आता बघा पुढचा एक पॅटर्न तुम्हाला सांगतो कसा असतो. तर वर्गमुळामध्ये पाच अधिक अधिक वर्गमुळामध्ये तीन, वर्गमुळामध्ये पाच अधिक वर्गमुळामध्ये तीन भागिले वर्गमुळामध्ये पाच मायनस वर्गमुळामध्ये तीन. आता इथं अधिक असतं किंवा मायनस असतं, दोन्हीपैकी काही असतं, मायनस होईल. आता वरती जसं पाच आणि तीन ला अधिक केलंय तसं वर्गमुळामध्ये पाच मायनस वर्गमुळामध्ये तीन भागिले वर्गमुळामध्ये पाच तीन वर्गमुळामध्ये तीन, म्हणजे एक मायनस एक प्लस एक मायनस एक प्लस आणि क्रिया कशाची मायनस. मग तुम्हाला एक आठवतंय का, एक सूत्र होतं बघा, दोन वर्गमुळामध्ये ए बी, दोन वर्गमुळामध्ये ए बी आहे ना, दोन वर्गमुळामध्ये ए बी हे जर असेल तर यांची काय असायची डायरेक्ट डायरेक्टली तुम्हाला याची काय करावं लागायची, म्हणजे वजाबाकी असेल तर वजाबाकी, दोन बेरीज असेल तर बेरीज, जे काही असेल. ठीक आहे. मग आता याला कसं सोडवावं लागेल बघा, दोन याला डायरेक्ट जसं जर घेतलं तर दोन वर्गमुळामध्ये काय फॅक्टर आहे, पाच आणि पाच आणि किती तीन आहे ना, पाच आणि तीन. परंतु यांच्यामध्ये ए आणि बी मध्ये कुठलं चिन्ह नाही, म्हणजे कुठले गुणाकार. दोन वर्गमुळामध्ये पंधरा, दोन वर्गमुळामध्ये किती आलं पंधरा. अशा पद्धतीने याला सोडवावं लागतं. आता सोडवण्याच्या तसं पाहायला गेलं तर वेगवेगळ्या पद्धती आहेत. याला कॉमन फॅक्टर काढून सोडवलं तरी सुद्धा तुमचं ते सुटत असतं किंवा तुम्हाला सोडवता येत असतं. ठीक आहे. आता याच्यात आणखी एक आहे, आणखी एक आहे वर्गमुळात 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 आपल्याला काय एकच संख्या दिलेली असते. जसं आता इथं वर्गमूळ आहे बारा आणि वर्गमुळामध्ये बारा, वर्गमुळामध्ये बारा, ठीक आहे. असं एक संख्या कुठली तरी अधिक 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 दिलेली असते आणि यामध्ये या बारामध्ये अशी अशी संख्या मिळवा की बेरीज केल्यानंतर त्या संख्येचं वर्गमूळ निघेल. आता इथं काहीतरी एक्स आहे, बरोबर काय की बाराचे म्हणजे कुठल्या तरी संख्येचं काय निघणार, वर्गमूळ निघणार, वर्गमूळ पाहिजे. म्हणजे मग कुठली तरी संख्या याच्यात मिळवावी लागते की त्या संख्येचं वर्गमूळ आहे. मग आता तुम्हाला माहिती आहे की एखादी कुठली तरी संख्या आहे की त्याच संख्येचं वर्गमूळ पाहिजे, म्हणजे तीच संख्या त्याच संख्येला गुणल्या. जसं की चार गुणिले चार केलं किती येतं सोळा आहे. तुम्हाला जर चार मिळवलं तर सोळा आहे. पाच गुणवले पाच, पाच गुणवले पाच जर केलं किती येतं बघा, पाच गुणवले पाच जर केलं तर पाच गुणवले पाच केलं पाच पंचवीस येतं, म्हणजे तुम्हाला पाच मिळवलं. तीन गुणवले तीन केलं तीन त्रिक नऊ येतं, म्हणजे तुम्हाला तीन गुणवले. म्हणजे या पद्धतीनं याच्यामध्ये जर आपण आता इथं जर चार मिळवले, बारा चार किती येतं सोळा येतं, मग सोळाला पुन्हा परत घेतलं तर चारच येतं, परत आपण इथं चार दिले, परत इथं सोळा येतं, परत हे सोळाचे चार इकडे दिले, परत इथं सोळा येतं, वर्गमुळामध्ये सोळा म्हणजे चार. आपण जी संख्या मिळवली चार ती अगदी बरोबर आहे. या पद्धतीने या पॅटर्न वाले काय असतात उत्तर असतात, हे तुम्हाला इथं अपेक्षित आहे. ठीक आहे. किंवा एखादी संख्या पुढच्या संख्येच्या वर्गाच्या जवळ आहे का ते बघायचं, ते बघितलं की तुमचं बरोबर होतं. जसं आता इथं आणखी एक उदाहरण बघा, आता इथं जर बघितलं की वर्गमुळामध्ये सहा, वर्गमुळामध्ये सहा, वर्गमुळामध्ये सहा, तर याच्यात कोणती संख्या मिळवावी जेणेकरून ती संख्या त्या वर्गमुळा इतकी येईल. जसं की मी इथं आता तीन मिळवलं, तीन मिळवलं तर इथं सहाचे किती झाले नऊ, वर्गमुळामध्ये नऊ म्हणजे किती झाले तीन. परत हे तीन इथं मी देऊन टाकले, हे तीन परत इथं किती झाले वर्गमुळामध्ये नऊ झाले. या वर्गमुळामध्ये नऊ ची किंमत परत तीन झाली, हे तीन मी परत इथं देऊन टाकले, पुन्हा वर्गमुळामध्ये काय झालं वर्गमुळामध्ये नऊ आणि बरोबर किती आलं तीन. तीन. अशा हे असंच सोडवावं लागतं. जर असं व्यवस्थित सोडवलं तर तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं सुटत असतात. एक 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 महत्वाचं आहे, एक एक महत्वाचं आहे, तुम्ही ते बघ करून बघा. जर वीस असेल तर वर्गमुळामध्ये वीस आणि वर्गमुळामध्ये वीस हे पूर्ण आहे पण ठीक आहे, आणि वर्गमुळामध्ये वीस आणि याच्यात कोणती संख्या मिळवावी तर इथं पाच मिळवावी, जेणेकरून याची किती होती पंचवीस, पंचवीस झाले याची किंमत येईल पाच. ही पाच इकडे दिली, परत हे पंचवीस होतील वर्गमुळामध्ये, हे वर्गमुळामध्ये पंचवीस झाले की याची किंमत परत पाच येईल, ही पुढे दिली पुन्हा याची किंमत किती होईल वर्गमुळामध्ये पंचवीस आणि मूळ किंमत किती येईल परत पाच येईल. अशा पद्धतीने तुम्हाला सोडवावं लागेल. ठीक आहे. आता आणखी एक प्रश्न आहे तुमच्याकडे, दोन वर्गमूळ दिलेले असतील तर दोन वर्गमूळ दिलेले असतील तर जसं वर्गमुळामध्ये चारशे एक्केचाळीस प्लस वर्गमुळामध्ये एक्क्याऐंशी, वर्गमुळामध्ये एक्क्याऐंशी, याला जर सोडवायचं म्हटलं तर तुम्ही कसं सोडवू शकता बघा. किती येते बघा चारशे एक्केचाळीस. तर तुम्हाला अगोदर काय काढायचंय वर्गमूळ. वर्गमूळ काढत असताना काय करतो आपण याचे दोन गट पाडतो. दोन गट पडत नसतील तर एक शून्य एक्स्ट्रा एक्स्ट्रा शून्य घेतला, चारचा भाग जाण्यासाठी दोन ने भाग जाईल, मग काय होईल दोन, इथं घेतला दोन, इथं घेतला बे दोन्ही किती आलं चार, चार मधून चार ने वजा केलं ठीक आहे शून्य आलं. वरचा एक्केचाळीसचा गट जशाच तसा घेतला, इथं दोन आणि दोन चारची बेरीज भेटली. याच्यावर कोणता अंक लिहावा, जो अंक लिहिल्यानंतर त्याच अंकाचा गुणाकार त्या अंकाबरोबर केल्यानंतर समोर दिलेल्या संख्येत येईल. एक्केचाळीस आला, एक घेतला मग चार अंकावर एक घेतला मग ठीक आहे, आणि मग इथं काय आलं शून्य शून्य आलं, या दोघांची बेरीज बेरीज बेचाळीस आली. ही बेरीज आलेल्या वर्गसंख्येच्या दुप्पट असेल हे बरोबर. याची किंमत किती आली एकवीस आली. याची किंमत तर सगळ्याला माहिती आहे नऊ आहे, एकवीस आणि नऊ किती तीस. म्हणजे असं जर उदाहरण असेल तर या पद्धतीने तुम्हाला काय करता येत असतं सोडवता येतं.
कोणत्याही पद्धतीने जा, फक्त उदाहरण व्यवस्थित सुटतायत की नाही ते महत्वाचं आहे. ते जर तुम्ही सोडवले तर समजायचं तुम्हाला काय आहे की चांगल्या पद्धतीने तुम्हाला ही जी उदाहरणं आहेत वर्गाची असतील, वर्गमुळाची असतील किंवा वर्ग आणि वर्गमुळाची असतील, ही उदाहरणं तुम्हाला किंवा तुम्ही ते सोडवता. ठीक आहे, चला आणखी काही उदाहरणं याची आपण घेऊ. आता जर समजा एखाद्या संख्येला एखाद्या संख्येला समजा आता म्हणजे कुठल्या कुठल्या संख्येचे कसे कसे असतात ते एकदा आपल्याला बघायचं आहे की वर्ग कसे असतात किंवा कसे वर्ग ओळखायचे, एखाद्या संख्येचा तो वर्ग आहे किंवा नाही ते ओळखायला. म्हणजे आता कॅल्क्युलेशनवरच नाही तर तुम्हाला वर्ग ओळखण्यावर देखील तुम्हाला काय केलेलं आहे त्यांनी भर दिलेला आहे. आता काही काही ठिकाणी कॅल्क्युलेशन करायला लावतात, परंतु काही काही ठिकाणी कॅल्क्युलेशनचा भाग नसतो. तिथं तुम्हाला काय असतं फक्त ओळखाओळखी, म्हणजे फक्त हे ओळखायचं की हे असं आहे की नाही. नाही मग आता एखादी संख्या वर्ग आहे किंवा नाही या क्रायटेरिया लावत असताना क्रायटेरिया लावत असताना तुम्हाला एक दोन ते तीन क्रायटेरिया लावतात. पहिली क्रायटेरिया की त्या संख्येच्या एकक स्थानी, एकक स्थानी कुठल्या स्थानी, एकक स्थानी. आता हे एकक स्थान म्हणजे काय, तर समजा एक, हे एक, हे एक आणि हे एक असे हे स्थान आहेत ना, ह्याच्यातलं जे पहिलं स्थान असतं ते एकक स्थान असतं. ठीक आहे, इकडे संख्या किती मोठी असू द्या, म्हणजे सुरुवातीत एकदम लास्टचा जो अंक असतो, शेवटचा अंक तो असतो एकक. मग एकक स्थान काय नसलं पाहिजे, दोन नसलं पाहिजे, तीन नसलं पाहिजे, सात नसलं पाहिजे आणि आठ नसलं नसावे. काय, एकक स्थानी दोन तीन सात आठ नसावे. त्यानंतर दुसऱ्यांदा जर बघितलं तर शून्य जर असेल तर तो जोडीनं पाहिजे, दोन जोडी पाहिजे, दोन शून्य पाहिजे. काय पाहिजे, दोन शून्य पाहिजे, सिंगल शून्य चालणार आणि नुसता सिंगल शून्य दोन शून्य असून चालणार नाही, त्याच्या पाठीमागची काय पाहिजे, वर्ग संख्या. त्याची वर्ग संख्या. वर्ग संख्या म्हणजे काय, आता इथे एक लिहू शकता, चार लिहू शकता, किंवा ज्या ज्या वर्ग संख्या आहेत त्या त्या तुम्हाला लिहिता येतील. ते झालं. त्यानंतर म्हणजे जोडी जोडी लिहायला, जर समजा दोन असतील, चार असतील, सहा असतील किंवा आठ असतील, असे चिन्ह सम सम प्रमाणात समसंख्येच्या प्रमाणात.
समसंख्या पाहिजे. काय पाहिजे? समसंख्या. हे झालं तुमच्या वर्ग ओळखण्याचं. त्याच्यानंतर जर तुम्ही इकडे बघितलं, एक एकचा वर्ग एक, बे दोन्ही चार, तीन त्रिक नऊ, चार चौक सोळा, पाच पाचा पंचवीस, सहा सहा छत्तीस, साती साती एकोणपन्नास, आठी आठी चौसष्ट, नऊ नऊ एक्क्याऐंशी, दहा दहा शंभर. इथं जर बघितलं तर एक आणि नऊ या दोघांमध्ये काय आहे? एकक स्थानी संख्या काय येते त्यांच्या? एक येते, एकच्या आणि कोणाच्या? नऊच्या. ठीक आहे. त्याच्यानंतर चार आणि आठ हे ज्या संख्या आहेत यांच्या एकक स्थानी चार, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, हे दहा पर्यंतचे वर्ग आहेत. वर्गाच्या एकक स्थानी एक असेल किंवा नऊ असेल, काय म्हणतो मी? वर्गाच्या एकक स्थानी एक किंवा नऊ असेल, बघा खूप महत्वाचं. वर्गाच्या एकक स्थानी काय? एक किंवा नऊ असेल तर वर्गाच्या एकक स्थानी एक किंवा नऊ पाहिजे. समजा वर्गाच्या एकक स्थानी एक किंवा नऊ असेल तर काय असतं ते? तर ती संख्या काय असेल? वर्गाच्या एकक स्थानी जर एक किंवा नऊ असेल तर ती संख्या तुम्हाला काय करता येत असेल? ती संख्या एक असते. हा, वर्गाच्या एकक स्थानी जर एक किंवा नऊ असेल, एक असेल किंवा नऊ असेल त्या संख्येच्या वर्गाच्या एकक स्थानी एक येतो. त्याच्यानंतर वर्गाच्या एकक स्थानी दोन किंवा आठ असेल तर वर्गाच्या एकक स्थानी वर्ग म्हणजे संख्येच्या एकक स्थानी दोन किंवा आठ असेल, वर्गाच्या एकक स्थानी काय येत असतो? चार, कंपल्सरी फिक्स. वर्ग संख्येच्या एकक स्थानी तीन किंवा सात असेल, म्हणजे मूळ जी संख्या जिचा आपण वर्ग करतो त्या संख्येच्या एकक स्थानी तीन किंवा सात, त्या संख्येचा वर्ग करत असताना नऊ किंवा सात. जर वर्ग ज्या संख्येचा वर्ग करायचा तिच्या एकक स्थानी चार किंवा सहा असेल, त्या संख्येचा वर्ग होणार त्या संख्येच्या एकक स्थानी किती येतं? सहा. पाच जर असेल तर पाच. हे तुमचं कॉमन आहे, हे तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात ठेवणंच आहे. हे जर तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवलं तर तुम्हाला वर्ग आणि वर्गमुळामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येणार नाहीत. ठीक आहे. आता येणाऱ्या क्लासमध्ये आपण मागच्या टीईटी ला म्हणजे मागच्या काही प्रश्नपत्रिकांमध्ये याच्यावर कशा प्रकारचे प्रश्न आलेले आहेत ते आपण घेणार. तर मग उद्या भेटूयात आपण. खूप खूप धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Bharat.